आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मी परत एकदा स्वागत करते. सुटलेलं पोट कमी करायचे, पूर्ण शरीराचं वजन कमी करायचे, पण कोणती एक्सरसाइज करू आणि कोणत्या एक्सरसाइजनं माझं सुटलेलं पोट कमी होईल, माझ्या पूर्ण शरीराचं वजन कमी होईल, हा पण मोठा प्रश्न आहे. कोणता पण एक्सरसाइज करून बघितला, कोणता पण व्यायाम करून बघितला, पण तुम्हाला पाहिजे असा परिणाम, पाहिजे असा रिझल्ट दिसत नाही आहे, भेटत पण नाही आहे. हो ना? हा खूप लोकांचा प्रॉब्लेम आहे आणि त्याच्यावरती मी एक सोल्युशन आणलेलं आहे. त्याच्यावरती एक तुमच्यासाठी एक सोपा व्यायाम घेऊन आलेला आहे आणि तो व्यायाम म्हणजे भिंत. हां, भिंतीसोबत व्यायाम करून तुम्ही तुमचं सुटलेलं पोट कमी करणार आणि त्याचबरोबर पूर्ण शरीराचं वजन पण कमी करणार. खूप म्हणजे खूप सोपी आणि तुम्हाला रिझल्ट भेटणारी एक्सरसाइज आहे, तुम्हाला भेट रिझल्ट भेटणारा व्यायाम आहे आणि खूप सोपा आहे. भिंत तर प्रत्येक घरात आहेच, बस तुम्हाला एक्सरसाइज सुरू करायची आहे. तर मग आपण पण टाईम बिलकुल वेस्ट नाही करायचा आहे. आपलं सुटलेलं पोट आणि पूर्ण शरीराचं वजन कमी करायचं आहे तर जाऊया आपल्या घरातल्या भिंतीकडे. तुम्ही पहिल्या एक्सरसाइजमध्ये तुमच्या भिंतीजवळ जाऊन काय करायचं आहे हे बघा, तर काय करायचं आहे, तुमच्या दोन्ही पायांना आहे ना तुम्हाला भिंतीला असे ठेवायचे. ठेवल्यानंतर काय करायचं आहे, तुमचं जे बॅक आहे, तुमचे जे कुल्ले आहे ते पूर्ण तुमच्या भिंतीला चिपकलेले पाहिजे. त्याच्यामध्ये गॅप जास्त ठेवायचा नाही. जर तुम्ही गॅप जास्त ठेवला तर ज्यावेळेस तुम्ही व्यायाम करायला जाल ना तर प्रेशर किंवा तुमच्या वरच्या बॉडीचं वजन तुमच्या कमरेवरती येईल, जे तुम्हाला कम कमरेचा त्रास व्हायचे चान्सेस असतात. त्याच्यामुळे काय करायचं, तुमचं बॅक आहे ना ते पूर्ण तुमच्या भिंतीला असं चिपकलेलं पाहिजे, गॅप जास्त ठेवू नका. आणि घेतल्यानंतर काय करायचं आहे हे बघा, आता काय करायचं आहे, दोन्ही हातांना साईडला करायचं आहे. साईडला बी करू शकता किंवा तुमच्या कमरेच्या खाली पण घेऊ शकता. तुम्हाला जसं कम्फर्टेबल वाटेल, जसं तुम्हाला सोयीस्कर वाटेल त्या पद्धतीने घ्यायचं आहे. आणि घेऊन काय करायचं आहे हे बघा, दोन्ही पायांना तुमच्या भिंतीला लावायचं. लावल्यानंतर बस तुम्हाला तुमचं बॅकला उचलायचं आहे. बॅकला उचलल्यानंतर काय करायचं आहे, बस हे बघा, ज्यावेळेस तुम्ही तुमची बॉडी उचलताना प्रेशर, त्याचा जो वेट असतो तो तुमच्या पोटावरती येतो आणि पोटाचा फॅट कमी करायला हा तुम्हाला खूप मदत करतो. आणि हा व्यायाम करायचा आहे तुम्हाला वीस वीस टाईम, चाळीस टाईम हा तुम्हाला व्यायाम करायचा आहे. हे बघा, उचलल्यानंतर बस तुमच्या छातीकडे तुम्हाला हे ओढायचं आहे.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. आता तुम्हाला कमरेला खाली ठेवून द्यायचं जमिनीवर. आणि आता परत दुसरं काय करायचं आहे, आता तुम्ही दोन्ही पाय तसेच भिंतीवरतीच ठेवायचे आणि तुमच्या जर अंथरुणाच्या शेजारी भिंत असेल ना तेव्हा पण उठल्या झोप्यातून उठल्या उठल्या लगेच तुम्हाला हा व्यायाम सुरू करायचा आहे. हे बघा आता काय करायचं आहे, दोन्ही हातांना मागे घेऊन जायचं आहे आणि त्याच वेळेस तुम्हाला कमरेला वरती उचलायचं आहे. पण ज्यावेळेस तुम्ही कमरेला उचलाल ना त्यावेळेस पोटाला काय करायचं आहे, आतमध्ये खेचायचं आहे. तुम्ही जितका श्वास जोरात घेऊन आतमध्ये खेचाल तोच तुमच्या फॅटला कमी करतो. कारण तुम्ही ज्यावेळेस श्वास घेता ना त्यावेळेस तुमचं पोट पुन्हा खेचलं जातं, तो तुमचा फॅट आहे, जी चरबी आहे ती खेचली जाते, त्याच्यावरती तुमचा खूप लवकर तुम्हाला रिझल्ट देईल हा. बस हे बघा हाताला पाठीमागे घेऊन जायचं आहे डोक्याच्या वरती आणि ज्यावेळेस तुम्ही कंबर उचलाल तेव्हा हात आणि श्वास मध्ये घेऊन पोटाला तुम्हाला हा जो भाग आहे तो तुम्हाला मध्ये खेचायचा आहे आणि परत खाली घेऊन यायचं आहे. परत श्वास सोडायचा आहे, परत ज्यावेळेस उचलाल त्यावेळेस परत हा व्यायाम हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे चाळीस टाईम, वीस वीसचा सेट करून हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे. बघा तुमचं कितीही मोठं सुटलेलं पोट आहे हे कमी करणार आहे. सुरू करूया आपला दुसरावाला व्यायाम. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
तुम्हाला यातून ना खूप लवकर तुमचा पोटाचा फॅट कमी करायला रिझल्ट भेटेल. पोटाचा फॅट त्याच्यावरती इफेक्ट करायला, चरबीवरती इफेक्ट करणारी ही हा व्यायाम आहे. यातच तुम्हाला मी तिसरा देते. तिसऱ्यामध्ये काय करायचं आहे, सेम <coughs> दोन्ही पायांना परत भिंतीवरती लावायचं आहे आणि बॅक उचललं का पाय सरळ न्यायचा आहे, परत भिंतीला लावायचा आहे, परत बॅकला तुम्हाला कमरेला खाली घेऊन जायचं आहे, परत उचलायचं आहे, एक पाय सरळ न्यायचा आहे, परत भिंतीवर ठेवायचा आहे आणि परत खाली न्यायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही बॅक उचलाल, तुमच्या कमरेला तुम्ही वरती उचलाल, तेव्हा तुम्हाला परत श्वास घेऊन पोट आतमध्ये खेचायचं आहे. म्हणजे खेचल्यानंतर तुमचे जे पोटातली जी चरबी आहे तिच्यावर परिणाम होईल. आणि हा व्यायामसुद्धा करायचा आहे वीस वीस टाईम, चाळीसचा सेट करून तुम्ही हा व्यायाम करत जा. बघा तुम्हाला पहिल्या दिवशी केल्यानंतर तुम्हाला स्वतःलाच वाटेल का हा माझ्या पोटाचा जो घेर आहे, जो नि सुटलेलं पोट आहे ते मला कमी वाटायला सुरुवात झाली. कमेंटमध्ये नक्की सांगा. सुरू करूया आपला तिसरा व्यायाम. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. तिन्हीचे तिन्ही व्यायाम भिंतीसोबत एकदम सोपे आणि जे तुम्हाला रिझल्ट पण खूप लवकर देणार आहे. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला याचा खूप लवकर रिझल्ट भेटणार आहे. तुमचं सुटलेलं पोट खूप लवकर कमी होणार आहे. मित्रांनो, हा व्यायाम तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला याचा नक्की रिझल्ट भेटेल. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.